मंडळी नमस्कार. पुण्यात धुमशान सुरू आहे. धुमशान या विषयावरून की नमाज कुठे पडायचा. काय आहे, आपलं घरदार सोडून दुसऱ्याच्या घरात जाऊन प्रार्थना करण्याची गरज काय? होय, घरातच. मी माझ्या घरात बसलोय, माझ्या वंशपरंपरागत घरात बसलोय, माझ्या आजोबांनी बांधलेल्या घराचा जीर्णोद्धार करून पुन्हा एकदा त्या घराला पुन्हा उभा करून मी तिथे बसलोय. आता इथे कोणाला माझ्या आजोबाशी उत्तम संबंध होते म्हणून, माझ्या वडिलांशी संबंध होते म्हणून इथे नमाज पठण करायचं असेल तर मी कसा करू दे? मुळात शनिवारवाडा हा पेशव्यांचा खाजगीतला, त्या कोण ज्यांना मनसेत निष्ठा सांभाळता आली नाही, अजित पवारांच्या वरती ज्यांना निष्ठा सांभाळता आली नाही, किंवा ज्या अजूनही अजित पवारांच्या वरती राग व्यक्त करतात त्या रुपाली ठोंबरे पाटील. दिवाळीचे दिवस आहेत त्यामुळं फटाक्यांचे आवाज येत राहतील, त्याकडे दुर्लक्ष करूया. तर त्या रुपाली ठोंबरे पाटील यांनी शनिवारवाडा तुमच्या बापाचा नाही असं सांगून टाकलं. कुणाला? मेधा कुलकर्णींना. त्यांना काय करायचं होतं तर शनिवारवाड्यामध्ये नमाज पडू द्यायचा होता मुस्लिम स्त्रियांना, मुस्लिम पुरुषांना. मुळात असा नमाज पडायचा असेल तर आपल्या घरात जागा करून घ्यावी, म्हणजे बाहेर जाऊन कुठे नमाज पडण्याची गरज पडत नाही. काय काय दाखले दिले गेले हो, मेधा कुलकर्णींच्या बापाचा नाही, पप्पाचा नाही वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी बोलल्या गेल्या. शनिवारवाड्यात नमाज पठणाला मेधा कुलकर्णींनी विरोध केला, हे किती योग्य नाही, कसं आहे. ठोंबरेबाई, माझी एक विनंती आहे, मला उद्या आरती करावीशी वाटते आहे किंवा विष्णू सहस्त्रनाम पठण करावंसं वाटतंय, अथर्वशीर्षाचं पठण करावं वाटतंय, किंवा मला जाऊन देवाचं एखादं, जाऊ दे अथर्वशीर्ष विष्णू सहस्त्रनाम जरा बामणी झालं, मला हरिपाठाचे अभंग म्हणावे वाटतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी, आणि हे सगळं मला एखाद्या मशिदीत करायची इच्छा आहे. करू द्याल? करता येईल? मिळेल परवानगी? नाही ना? मग इकडे शनिवार वाड्यात येऊन करण्याची खाच कशासाठी? आणि खोटं तर किती बोलावं, खोटं किती बोलावं. मस्तानी मुसलमान होती, म्हणजे मस्तानी मुस्लिम होत्या, आणि या मस्तानी बाईसाहेब शनिवार वाड्यात किद्दा नमाज पडल्या असतील, त्यांना कल्पना आहे का? ते चाललं आणि हे चाललं नाही का? ठोंबरेबाई, तुम्हाला सांगतो, छत्रसाल राजा, बुंदेलखंडचा राजा छत्रसाल, मध्य प्रदेशातलं बुंदेलखंड, त्याचा राजा छत्रसाल, आणि त्या छत्रसाल राजाची कन्या होती मस्तानी. छत्रसाल राजाच्या एका पत्नीची ही कन्या, म्हणजे बहुपत्नीत्व होतं, अनेक राजांना बहुपत्नीत्व असतं बरं का. म्हणजे छत्रसाल राजाच्या बहुपत्नीत्वावर उगाच संशय कल्लोळ करण्याची गरज नाही आहे. छत्रसाल राजाच्या बहुपत्नीत्वामुळे एका मुस्लिम पत्नी कन्येची ही कन्या म्हणजे मस्तानी. बरं, या दोघीही क्लिअर कट मुस्लिम होत्या का? नाही, या प्रणामी संप्रदायाच्या होत्या, प्रणामी पंथाच्या होत्या. उदाहरणार्थ कबीरपंथीय, ज्यांना कृष्णही मान्य आहे आणि मुस्लिमातले दैवतही मान्य आहे. त्या मूर्तिपूजकही होत्या आणि बाकी मुस्लिम काही परंपराही पाळणाऱ्या होत्या. याला प्रणामी पंथ म्हणतात. या प्रणामी पंथाच्या होत्या मस्तानी. बरं, ते जाऊ दे, थोडं आपण जरा वेगळ्या अर्थाने बोलू. छत्रसाल राजा, बुंदेलखंडांचा राजा छत्रसाल, त्याची बायको मुस्लिम, होणाऱ्या अपत्याची जात धर्म कोणता असेल? आपल्याकडं पित्याचा धर्म अपत्याला मिळतो, आईचा नाही. आहे ना पक्क ठाऊक? असं असतं तर बऱ्याच ठिकाणी एखाद्या आरक्षित मतदारसंघात एखादी बाई सवर्णाशी विवाह करून आली असेल तर तिचे पुत्र आरक्षित प्रवर्गातून निवडणूक लढवू शकले असते. असं नाही ना होत, कारण जात पित्याची मिळते. त्यामुळं मस्तानी बाईसाहेबांचा धर्म हा मुस्लिम नव्हता, तर तो छत्रसाल राजाचा होता, बुंदेलखंडाच्या राजाचा होता. बरं, हे झालं वेगळं. आता पुढे या मस्तानी बाईसाहेबांचं लग्न झालं ते बाजीरावांच्या सोबत. रखेल नव्हत्या, लग्न झालं होतं, लक्षात ठेवायचं. कारण आपल्याकडे अशा कितीतरी ठेवलेल्या आहेत ज्यांना त्यांची जातही कायम राहते, ओळखही कायम राहतं. मस्तानी बाईसाहेबांचं लग्न झालेलं होतं बाजीरावांच्या सोबत. आणि बाजीराव बल्लाळ हे कोण होते हे सांगण्याची काही वेगळी गरज नाही आहे. म्हणजे बाजीराव हिंदू ब्राह्मण, छत्रसाल राजा हिंदू, हिंदू राजाची कन्या ब्राह्मण सरदाराशी, स्वराज्याच्या रक्षकाशी लग्न करते आणि ती मुस्लिम कशी होईल?
म्हणजे या ठोंबरेबाईंचं कुणी शनिवारवाड्यात त्या नमाज पडत असताना बघायला गेलं होतं का, जसं आत्ता केलं तसं? काय आहे, उठ सूट उठ सूट उठ सूट त्या शनिवारवाड्यावर बोलायचं. अरे तुम्हाला एवढा तिरस्कार आहे त्या शनिवारवाड्याचा, कशाला बोलता, काय गरज आहे? म्हणे तो मग लगेच ते शिवरायांच्याकडे घेऊन जायचं, तो शिवरायांचा होता, तो पेशव्यांचा नव्हता, पेशवे कोण वगैरे वगैरे सगळं सुरू होऊन जातं. खरा राग कुठे आहे माहिती आहे का? रुपाली ठोंबरेंचा प्रॉब्लेम कुठे आहे? त्यांना शनिवारवाड्याशी देणं घेणं नाही, त्यांना तिथे कोण नमाज पडला आणि त्याला काय विरोध केला याच्याशी देणं घेणं नाही. त्यांना काहीतरी करून आता पुण्यात प्रसिद्धीला यायचं आहे. त्यांना कोणीच बाकीचं सहन होत नाही. त्या रुपाली चाकणकरांच्या सोबतही एकाच पक्षाच्या असून पंगा घेतात, त्या मेधाताईंच्या सोबत पंगा घेतात, त्यांचं सुषमा अंधारेंशी फारसं जमत नाही. मग आता मेधा कुलकर्णींना बळीचा बकरा करून त्याच्यावर बोलून यांना प्रसिद्धी मिळते का, एवढा यांचा प्रयत्न. आणि आपल्याकडे मीडिया आहेच की वाटेल त्याला प्रसिद्धी देणारा. त्यामुळं ठोंबरेबाई जरा चुकतंय असं वाटतंय. किमान पुण्यात मनपाच्या निवडणुका आल्यावर आपल्या अजितदादाच्या पक्षाला नुकसान होईल अशी कृती तरी आपल्याकडून अपेक्षित नव्हती, पण आपण करून टाकली आहे. चला बघूया नशीब दादांचं काय होतंय ते. नमस्कार.